नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. हा 37 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग आहे. तर तुम्ही बघू शकता 3 पीसमध्ये मी कटिंग दाखवणार आहे पुढं, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. अगोदर तुम्ही रिझल्ट बघा, फिनिशिंग याची किती व्यवस्थित अशी आली. मी 5च हुक लावले तरी पण आपल्याला व्यवस्थित समोरची पण फिटिंग आली. तुम्ही मोंड्यामध्ये बघू शकतात किंवा बाहीमध्ये बघू शकतात, कुठेही तुम्हाला रिंकल्स वगैरे आणि चून वगैरे काहीच आलेले नाही. तर गळा अगदी व्यवस्थित आहे आपल्याला फिटिंगला. आपण वर जरी हात केला तर कुठेही ब्लाऊजवरती जात नाही. किंवा आपण पाठीमागची बाजू बघू तर एकदम छान असा गोल गळा आलाय. आणि तुम्ही उंचीला ब्लाऊज जेवढा व्यवस्थित घेता तेवढं व्यवस्थित ब्लाऊज वाटतो. तर आपण वर जरी हात केला तर अजिबात ब्लाऊजवरती होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. कारण पुढं व्हिडिओ बघा, अजूनच तुम्हाला भरपूर सारी माहिती आणि कमी वेळामध्ये माहिती तुम्हाला भेटणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुमचा पण ब्लाऊज असाच येणार. तर कंटिन्यू करा आणि कटिंग बघा. नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल, खूप सुंदर अशी फिटिंग आली. 3 पीसमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज आहे, 37 छातीचा आहे. भरपूर सगळ्यात जास्त चालणारे 37 38 चेस्ट असते. तर आपल्याला सगळ्यात जास्त मी तर ह्याच ब्लाऊजची माझी कटिंग चालू आहे. तर आपण याची कटिंग बघणार आहोत. पुन्हा एकदा सांगते, थंबनेल पाहून किती सुंदर अशी फिटिंग आली आणि नंतर पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आपण उंची घेतली 15, आपण शोल्डर घेणार आहोत 5.5 इंच. 5.5 इंच शोल्डर घ्यायचे. पुन्हा एकदा थोडंसं खाली 5.5 घेते म्हणजे आपल्याला लाईन आखायला व्यवस्थित येऊन जातं. आपल्याला मोंड्यासाठी घ्यायचं आहे 5.75 इंच, कारण 5.75 इंच एकदम परफेक्ट अशी लाईन आहे, कुठेही कमी जास्त अजिबात काहीच होत नाही. आता आपल्याला 37चा चौथा भाग काढायचा आहे. 37 छातीचा चौथा भाग काढल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने काढते मी चौथा भाग. 18.5 दुसरा भाग येतोय आणि चौथा भाग येतोय जवळजवळ 9.25 इंच. 9.25 इंच आपल्याला एक पॉईंट द्यायचा. हा बघा आपला हा पॉईंट आला 9.25वर. आणि 1.5 ते 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची. 1.5 इंच ठेवले तरी भरपूर होते, 1.5 इंच जरी ठेवले तरी व्यवस्थितच होते, काही अडचण येणार नाही. आता काय करायचे, आपल्याकडे जर कमरेचं माप नसेल तर हे माप किती आले 11.25 इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला 10.75वर एक पॉईंट द्यायचा, म्हणजे अर्धा इंच आपल्याला कमी करायचं आहे कमरेमध्ये. अशा पद्धतीने पण माप घेतलं जातं, काहीच अडचण येत नाही. खूप सविस्तर माहिती सांगते, दमनी व्हिडिओ आहे, कुठेही व्हिडिओ पळवला नाही, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्णच बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला हर एक ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आता मी मधल्या पॉईंटपासून 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि 1 इंचावर एक दिला, कारण हा आपला हा मोंड्यासाठी हा पॉईंट असतो.
आकार हा व्यवस्थित द्या, म्हणजे फिटिंग ही व्यवस्थित येऊन जाते. कारण सगळ्यात महत्त्वाचा हा आकार आहे, कारण ज्यावेळेस हा आकार चुकतो तरी तर चून वगैरे पडण्याची शक्यता असते, तर हा आकार कधी चुकू देऊ नका. आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.25 इंच घ्या किंवा 2.5 इंच घ्या. 2.5 जरी घेतला तर परफेक्ट असा येऊन जातो आणि 2.25 घेतला तरी हा व्यवस्थित येऊन जातो. आता वरती आपण किती घेतला, 2.5 इंच, तर खाली आपण 3 इंच घेऊ, म्हणजे आपल्याला गोल गळा काढण्यासाठी व्यवस्थित आकार येऊन जाणार. डबल फोल्डमध्ये पेपर आहे, ओपन बाजू माझ्याकडून आहे आणि बंद बाजू समोरून ठेवली, कारण आपण दोन्ही भाग एक सोबत कट करणार आहोत. आता आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे, तर टक्स पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला 10 इंचावर आणि आपल्याला क्रॉस पट्टीसाठी 2.5 इंच आपल्याला हुकलूक पट्टीकडून घ्यायचं आहे आणि 2 इंच आपल्याला कमरेकडून घ्यायचं आहे. आपण अगोदर आखून घेऊया. आता आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे 3.75 इंचावर. 37 छाती आहे, 3.75 इंचावर आपण टक्स पॉईंट देऊ. आता हा टक्स हा पॉईंट थोडासा अलीकडे आला, काय अडचण नाही, आपण त्याच याच्यानुसार थोडंसं वरती घेऊया. बघा त्याच लाईनला आले. आता आपण 1.5-1.5 इंचाचे दोन्ही साईडला एक पॉईंट देऊ, 1.5 इंच ह्या बाजूनी आणि 1.5 इंच ह्या बाजूनी. बघा 1.5 इंच दोन्ही बाजूनी आले. आता हे आपल्याला जोडून घ्यायचंय. अशा पद्धतीने जोडून घेतले. आता आपण याला आकार देऊन घेऊया. आता आकार देऊन झालाय. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला क्रॉस पट्टीसाठी नॉर्मल थोडंसं वरती अर्धा इंच वरती आलं पाहिजे आणि अशा पद्धतीने आपला प्रिन्सेस ब्लाऊजची ही कटिंग पूर्ण व्यवस्थित झाली. आता आपण काय करणार आहोत, 3 पीस आहे, नीट लक्षात घ्या, 37 साईज आहे ते पण लक्षात घ्या. आता आपल्याला याच्यामध्ये कमी जास्त कुठं केलं पाहिजे, ज्यावेळेस आपण अस्तरवर कटिंग करतो किंवा मेन फॅब्रिकवर कटिंग करतो, तर हे नीट लक्षात घ्यायचं आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे, कमी कुठेही पडायला नको किंवा ब्लाऊज चुकायला नको. आता हा झाला आपला पाठीचा भाग. त्याच्यामध्ये जेवढा गळा आहे त्यानुसार आपल्याला गळा टाकून याची कटिंग करायची. आता हे आपण बाजूला ठेवू. आता आपण फ्रंट कटिंग करू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आतमधला मोंढा कट करूया. अशा पद्धतीने ही झाली 37 साईज प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग. आता मी तुम्हाला सांगते का आपलं कशामध्ये आपण ज्यावेळेस पेपर कटिंग नाही, आपण ज्यावेळेस पिसावर कटिंग करतो किंवा अस्तरवर कटिंग करतो तर आपला काय बदल केला पाहिजे. तर आता मी हा पाठीचा भाग कशामध्ये वापरणार नाही, तर मी तुम्हाला याच्यावरच दाखवते. तर काय करायचं आहे आपल्याला, ही गळ्याची बाजू थोडीशी तिरकी ठेवायची, म्हणजे तुम्ही वरचा पॉईंट बघू शकतात, हा पॉईंट तुम्ही बघू शकतात. आता आपल्याला पूर्ण आहे तसं आखून घेणार आपण, कुठेही कमी जास्त काहीच करणार नाही, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. फक्त आपल्याला याच्यामध्ये बदल करायचा आहे का गळ्याकडून आपल्याला आपण जे टक्ससाठी 1.5 इंच घेतले होते ते 1.5 इंच आपल्याला इथं वाढवायचं आहे. हे 1.5 इंच आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे आणि पूर्ण आहे तसेच आपल्याला कटिंग करायचे. तर सविस्तर, खूप सविस्तर माहिती आहे, कुठंही कमी जास्त काहीच करू नका. अशा पद्धतीने जर तुमची कटिंग झाली तर एकदम परफेक्ट असा ब्लाऊज येणार. फक्त तुम्ही कमेंट करा का तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील किंवा मी कशा पद्धतीने व्हिडिओ काढले पाहिजे, नक्कीच मी प्रयत्न करेन. आता हा झाला आपला समोरचा भाग, बरोबर. आता आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये वाढवायचं कसं, तर मी तुम्हाला उदाहरण सांगते का पूर्ण आता हे याच्यामध्ये हा पेपर थोडासा कमी पडतोय, काय अडचण नाही, तुम्ही लक्षात घ्या, सांगते मी तुम्हाला. काय करायचंय, क्रॉस पट्टी पूर्ण आहे तशीच ठेवून घ्यायची. आपल्याला दोनच याच्यामध्ये वाढवायचे, क्रॉस पट्टीमध्ये आहे तशीच ठेवून घ्यायची आणि आपल्याला 1 इंच खाली वाढवायचे, म्हणजे ही क्रॉस पट्टी आपली परफेक्ट अशी झाली. याच्यामध्ये कमी जास्त कुठेही काहीच करायचं नाही. अशा पद्धतीने ही आपली क्रॉस पट्टी एकदम परफेक्ट अशी झाली. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची, तर बाही कटिंग कशी केली पाहिजे, हा आहे डबल फोल्ड पेपर. आता आपल्याला मोंढ्यासाठी माप काढायचं आहे, तर ते कशा पद्धतीने काढायचं आहे तुम्ही बघा.
आपण असं जरी टेप तिरका धरला किंवा आपण ज्यावेळेस पाठीचा भाग कट केला त्याला जरी आपण असं तिरका टेप धरून ठेवलं तरी पण आपल्याला माप काढता येईल. तर घडी आपली आली 8.5ची. तर 8.5च्या घडीवर एक आपल्याला पॉईंट द्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. काही किती पण घडी येऊ द्या. आता याची आली 8.5 इंच, 9.5 येऊ शकते किंवा 7.5 येऊ शकते, पण त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच ही मार्जिन ही ठेवावीच लागते. आता आपली याच्यामध्ये उंची समजा आपल्याला 5ची बाही तयार करून लागते, तर आपण 6ची घेणार आहोत. 6वर एक आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. 1 इंच जास्तच घ्यावी लागते आणि 3 इंच मी खाली घेतले, बरोबर. आता आपला 6 इंच दंड घेर आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले. आता आपण आकार देणार आहोत. अशा पद्धतीने मी आकार देऊन घेतलाय. तर ह्या पेपरची कटिंग जवळजवळ तुम्हाला पूर्णच लक्षात आली. 8.5ची आपण घडी घेतली पेपरची, त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच जास्त घेतले. आता आपला ही बाही कटिंग झाली. आता हे बघा बाही कटिंग किती व्यवस्थित झाली. त्याच पद्धतीने आपण समोरचा आकार लगेच देऊन घेऊया. 0.75 इंचावर मी आकार दिला असं अशा पद्धतीने. तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.